Welcome back to Priya's recipes. आज आपण बनवणार आहोत बिहारी स्टाईल चिकन. हे रेसिपी खूप अशी सोपी आहे आणि एकदम झटपट होते. एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथं चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. चिकनला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, पूर्ण पांढरं शुभ्र चिकन होईपर्यंत. त्यानंतर यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आहे. मीठ हे जास्त वापरायचं आहे कोणत्याही नॉनव्हेजच्या भाजीला. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे हळद. हळद मी इथं अर्धा चमचाच वापरलेली आहे. हळद कमी वापरायची, जास्त हळद वापरल्याने भाजीला छान असा लालसर कलर येत नाही, त्यामुळे मी अर्धा चमचाच हळद वापरलेली आहे. हळद आणि मीठ हे चिकनला व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं आहे. मॅरिनेशनला ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनिट. चिकन छान मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इकडं गॅस ऑन करून घेऊयात आणि त्यावरती एक छोटीशी कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. नॉनव्हेजच्या कोणत्याही भाज्यांना तेलाचा वापर जरा जास्त करायचा आहे. त्यानंतर मी इथं उभा कट करून घेतलेला कांदा घेतलाय. त्यानंतर हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान गरम झाल्यानंतर तेल टाकून घ्यायचा आहे आणि छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले सुद्धा ऍड करायचे आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेला आहे 2 तमालपत्र, त्यानंतर एक रामफूल घेतलेला आहे छोटासा तुकडा त्याचा, त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे आणि एक चक्री फूल घेतलेला आहे, 2 मध्ये कट झालेला आहे ते. त्यानंतर एक मोठी इलायची घेतलेली आहे काळी. या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या सर्वांना छान असं परतून घ्यायचंय. आता यामध्ये जाणार आहे सगळ्यात मेन इंग्रेडिएंट, तो आहे अख्खा लसूण. यामुळे या चिकनला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळेच याला बिहारी स्टाईल चिकन असं म्हटलं जातं. सो हे टाकायला तुम्ही नका विसरूत. मी इथं पूर्ण अख्खा लसणाचा गड्डा घेतलेला आहे. यामध्ये छान असं पाकळ्या सुटसुटीत करून टाकून घ्यायच्या आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. कांद्यासोबत याला सुद्धा छान असा गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत 2 हिरव्या मिरच्या. त्यानंतर टोमॅटोची मी इथं प्युरी करून घेतलेली आहे. मी एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित प्युरीला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटोचा पूर्णपणे वास जात नाही आणि कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा टोमॅटोचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण मोठा एक चमचा धने पावडर टाकणार आहोत आणि तुमच्या घरामध्ये कोणतंही काळं तिखट असू द्या किंवा मिरची पावडर असू द्या, ती तुम्ही यामध्ये तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणात टाकू शकता. मी इथे एक मोठा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घेऊयात आणि जे पाणी येतं चिकनला सुटतं ते टाकायचं नाहीये, त्यामुळे टेस्ट बिघडू शकते. ते फेकून द्यायचं आहे आणि फक्त चिकनचे पीस यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये चिकनच्या पीसला सुद्धा परतून घ्यायचं आहे, सगळीकडून मसाला लागेपर्यंत. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि 10 मिनिटं छान असं चिकनला झाकून ठेवायचं आहे पाणी सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर छान असं चिकन शिजलेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात. गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर चिकनला छान असं 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, कारण का तर चिकन हे ऑलरेडी शिजलेलं आहे. चिकनला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता छान असं चिकन शिजलेलं आहे. फक्त पाणी टाकल्यामुळे थोडंसं उकळी येण्यासाठी आपण 5 मिनिटं आणखीन झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं चिकनचा आणखीन कलर चेंज झालेला आहे. छान असा काळपट कलर आलेला आहे. बिहारी स्टाईल चिकनचं पूर्ण स्ट्रक्चर चिकनला आलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं टेम्पटिंग चिकन दिसत आहे. आता आपण याला सर्व करायला घेऊयात. सर्व करून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक कट करून घेतलेली. त्यानंतर तुम्ही बघू शकता चिकन किती छान असं शिजलं गेलं आहे. फक्त 15 मिनिटं लागतात चिकनला शिजायला, खूप वेळ लागत नाही, एकदम झटपट अशी ही रेसिपी होते. त्यानंतर प्लेटमध्ये छान असं चिकन काढून घ्यायचं आहे. सोबतला मस्त अशी बिर्याणी घ्यायची आहे. याची रेसिपी सुद्धा अपलोड आहे यूट्यूबला, एकदा नक्की जाऊन बघा. त्यानंतर भाकरी घ्यायचे आणि बिहारी स्टाईल चिकन एन्जॉय करायचे. खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.